नमस्कार मंडळी, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चकली करणार आहे. तर मूग डाळ घेतल्या शंभर ग्राम, लसूण एवढा घेतला या, लसूण जरा जास्तीच वापरायचा आहे आपल्याला, लसूण चकली बनवायची आहे. आणि चणे डाळ एक कालवणच्या चमच्यान चमच्याभर घेतल्या, हिंग एक अर्धा चमचा घेतलाय आणि धने एक दोन चमचे घेतले, तर जिरे एक चमचा घेतलाय आणि ओवा एक चमचा घेतलाय आणि गव्हाचं पीठ घेतलं एवढं म्हणजे वजनी असेल एक चारशे ग्राम, आणि तीळ घेतले, तर लाल तिखट घेतलंय, हळद घेतली. तर आज आपण चकली करणार आहे एकदम खुसखुशीत खमंग. तर आपण आता ही चणा डाळ आहे ती मूग डाळीत मिक्स करून घ्यायची आणि दोन्ही मिक्स करून शिजाय टाकायची. चांगली मऊसूत शिजू द्यायची. आता ती शिजण्यासाठी मी थोडं तेल लावते ह्या डाळीला. तेल लावून चोळून परत ते आदनात टाकायची, पाणी ठेवले मी वर. तर आता पाण्याला उकळी यायला लागल्या, तर आपण ही तेल लावलेली डाळ त्यात टाकून घेऊया. चांगली मऊसूत शिजू द्यायची बारीक गॅस करून. तर आपण थोडी एक अर्धा चमचा हळद पण त्यात टाकून घेऊया. तर आता आपण हे हलवून घेऊया. तर आपण आता धन जरा हलकंच भाजून घेऊया. तर आता आपण त्यात जिरं बी टाकून घेऊया, थोडं हलकंसंच गरम करून. आणि मग मी बडीशेपू तुम्हाला दावली नाही, आता बडीशेपू टाकते जरा. तर आता ही भाजून झालेलं आहे, तर आपण आता गॅस बंद करूया. तर आता आपण हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मगा, ते आता जरा भाजून घेऊया, जरा माझा कलर बदली होस तर. त्यात काय तेल बिल टाकायचं नाही, काय नाही, नुसतं हलवून हलवून भाजून घ्यायचं जरा, वायसा कलर बदली होस तर का पिठाचा. तर आता याचा कलर बदली झाला या, पिठाचा वास बी चांगला यायलाय. आता सगळं भाजून झालेलं आहे, आपण आता ह्याला उतरून घेऊया. तर आपण आता हे धन, बडीशेपून, जिरं ही खलबुत्यात बारीक जरा चेचून घेऊया.
तर आता ही आपण धन जिरं बडीशेप वाटून चेचून घेतलंय, तर ही काढूया आता. आता ही लसूण आपण जरा बारीक चेचून घेऊया. तर आपण ह्यात आता लसणाला तडका द्यायसाठी तेल टाकूया टोपात. तर मी दोन अडीच टोपणं तेल टाकलं या. आता हे तेल जरा कडू द्यायचं चांगलं. तर हे लसूण चांगला व्हायचा कडू तडका द्यायचा ह्याला. आमच्या गावाकडे म्हणते ह्याला लसूण तडका, कोण गावरान तडका म्हणतंय. तर आता हे आपण पीठ मगा भाजून घेतलेले आहे, आता त्यात ही तडका द्यायचा. त्याला गावरान तडका म्हणते ती, लसूण चकली म्हणते ती. तर आपलं आता चांगलं तेल कडले, लसूणाचा कलर बदली झाला या. तर आता आपण गॅस बंद करूया. तर आता आपण ही लसूण तडका त्या पिठात टाकून घेऊया. तर आता आपण सगळं ही मसाला टाकून घेऊया. ही ओवा आहे, तर आपण जरा हातावर बारीक करून ही मसाला आता काढलेला आहे. ही हिंग आहे, ही लाल तिखट आहे, ही तीळ आहे तर, आणि ही हळद आहे. आणि आता आपण जरा चवीपुरतं मीठ टाकूया.
आणि आता आपण ही शिजवलेली डाळ आहे त्यात आता मिक्स करून घेऊन मळायचं चांगलं, त्याचा जीव एक करायचा. आणि सगळी डाळ काय अशी जेवढी ह्या पिठाला लागते तेवढीच टाकायची, जशी लागेल तशीच घ्यायची. तर आता हे सगळं पीठ आपण मिक्स केलंय, बघताय तुम्ही कसं झाले पीठ हे, ह्याचं एक जीव झालाय सगळा. तर आपण आता ही डाळ टाकून मळून घ्यायचं पीठ, जशी लागेल तसंच डाळ टाकायची आपण, लागेल तशीच घ्यायची. ही डाळ पण थंड झाली आता. चकलीच पीठ घट्टच ठेवायचं शक्यता करून, पातळ करायचं नाही. पातळ केलं का त्याचं काटेदार चकली होत नाही. तर ही सगळीच आपल्याला डाळ लागणार आहे, हे सगळंच टाकते. आणि ह्यात थोडं मी पाणी गरम करायला ठेवत्या, आपल्याला गोळा करायला लागतो या, सुमून सुमून पाणी लागते. चकलीच्या पिठाचा वास तर एकदम असा गोड यायलाय, चकली अशी नुसती खुसखुशीतच होणार आहे. तर आता आपण गरम केलेलं पाणी थोडं थोडं टाकतच आपण मळायचं आहे, एकदम नाही वतायचं. त्याचा घट्ट गोळा झाला पाहिजे. गोळा करून एक दहा मिनिटं ठेवून द्यायचं साईडला. आता हे पीठ मळून झालं या, सगळं एकदम मऊसूत पीठ मळलंय. आणि हे पीठ असंच पाहिजे, लई घट बी नाही पाहिजे लई पातळ बी नाही पाहिजे. आता आपण ह्याला एक दहा मिनिटं तर झाकून ठेवूया. दहा मिनिटानं चकल्या करूया. आता आपण कढई ठेवल्या, तेल टाकून घेऊया चकली तळायला.
तेल चांगलं गरम होऊस तर काय आपण तर चकलीचं आकडत पाडून घेऊया. तर आता हे पीठ आपलं भिजून झालं या दहा मिनिटं. तर आपण आता हे सोऱ्यात भरून घेऊया आणि चकली पाडूया. पीठ चांगलं भिजलं या, तेल कढाई ठेवलंय आता. आता हे तेल आपलं चांगलं गरम झालं या, आपण आता चकली त्यात टाकून घेऊया. गॅस जरा लय फास्ट बी करायचं नाही, लय बारीक बी करायचं नाही, मंद गॅसवरच तळायचं. आता आपण जरा उलटी पालटी करूया. आता आपली चकली भाजली हा, तर सगळा कलर ह्याचा पाक बदललाय. तर आता आपण काढून घेऊया. तर आता माझ्या सगळ्या चकल्या तयार झालेल्या आहेत. त्या सर्व चकल्या आपल्या ह्या आता सगळ्या खुसखुशीत झालेल्या आहेत. माझ्या व्हिडिओला like करा, शेअर करा, चॅनलला subscribe करा.